नमस्कार. 29 september ची yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पार पडलेल्या आमचे लाडके ग्राहक कार्यक्रमाची विशेष बातमी. yawal शहरात यश एजन्सी आहे. या यश एजन्सीकडून आगळा वेगळा एक कार्यक्रम रविवारी संपन्न झाला. हा कार्यक्रम म्हणजे यश एजन्सीचे संचालक तसेच बजाज फायनान्सचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत या एजन्सीमधून विविध प्रकारचे साहित्य खरेदी करणाऱ्या व सतत काही ना काही कारणाने यश एजन्सीला भेट देणाऱ्या ग्राहकांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे यश एजन्सीने एक इंस्टाग्राम साईट सुरू केली आहे, इंस्टाग्रामचं पेज सुरू केलं आहे. या पेजला लाईक करणारे व त्याचे स्टेटस ठेवणारे या तरुणांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. रविवारी yawal शहरातील अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गालगत असलेल्या तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या व्यापारी संकुलात यश एजन्सीमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात यश एजन्सीच्या लाडक्या ग्राहकांना सन्मानित करून भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीत बजाज फायनान्सचे regional sales manager Deepak Khamnerkar, Bajaj फायनान्सचे area sales manager Dinesh Patil, Bajaj finance Chopra शाखेचे सेल्स मॅनेजर शुभम पाटील, यश एजन्सीचे व्यवस्थापक सतीश बडगुजर सर, बजाज फायनान्सचे हिमांशू देशमुख, बजाज फायनान्सचे लोकेश लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये यश एजन्सीचे लाडके ग्राहक, ज्यांनी नेहमी यश एजन्सीवर विश्वास ठेवून विविध प्रकारचे साहित्य खरेदी केले आणि दरवर्षी हे ग्राहक येथून खरेदी करतात, अशा ग्राहकांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये मनीष तळवी सर वाघझिरा यांचा सन्मान झाला. शेख इस्माईल शेख इमाम सर यांचा सन्मान झाला. एस जे बडगुजर सर यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. yawal शहरातील सचिन मिस्त्री यांना सन्मानित करून भेटवस्तू देण्यात आली. त्याचप्रमाणे महेश वाणी यांना सन्मानित करण्यात आले. अजय फेगडे सर यांना देखील सन्मानित करण्यात आले. पत्रकार भरत कोळी, shekhar patel, सुधीर चौधरी यांचा सन्मान झाला. सुनील गणेश पारधी भोरटेक यांना या ठिकाणी सन्मानित करून भेटवस्तू देण्यात आली. त्याचप्रमाणे भुसावळ येथील ग्राहक ॲडव्होकेट गौतम साळुंके यांना देखील या ठिकाणी सन्मानित करून भेटवस्तू देण्यात आली. एकूणच यश एजन्सीच्या लाडक्या ग्राहकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे यश एजन्सीकडून इंस्टाग्राम पेज सुरू करण्यात आले आहे. या इंस्टाग्राम पेजचे स्टेटस ठेवणारे व फॉलो करणाऱ्या तरुणांना देखील या ठिकाणी विविध प्रकारच्या भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आगळा वेगळा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
ठिकाणी सन्मान्य श्री Dilip Patel sir, area sales Bajaj Finance Limited, Shubham Patil sir, sales manager, Bajaj Finance Limited from Chopra या ठिकाणी हे मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेली आहे. समोर बसलेले सर्व मान्यवर मंडळी ज्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत ते मान्यवर आणि बजाज फायनान्स या ठिकाणी happy hello, happy customer and social ceremony या संदर्भामध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आजचा हा कार्यक्रम दुकानदारांचे गिराईक यांचे संबंध, दुकानदार आणि कंपनी यांच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे असावेत याच्या संदर्भात मी थोडस तुम्हाला माहिती देतो. Add value in your customer life. गिरायकांच्या फायद्या देण्यावर कंपनीने भर द्यावा किंवा दुकानदाराने भर द्यावा. बंधूंनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की गिरायकाचा कसा फायदा होईल त्या प्रमाणानुसार दुकानदाराने गिरायकांचा विचार करायला पाहिजे. दुसरं या ठिकाणी सांगितलेलं दिसतं आपल्याला, सॉल्व्ह their biggest problem. त्यांच्या ज्या समस्या आहेत या समस्या समजावून घ्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी यश एजन्सीमध्ये या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की हे जे गिराईक आहे हे गिराईक यांची नाड या दुकानाशी जोडली गेलेली आहे आणि त्या प्रमाणानुसार जो गिराईक येतो त्यांच्या समस्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि ते कशा प्रकारे ते आहेत त्या समजून घेण्याचा ते प्रयत्न करतात. या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं, रिस्पॉन्ड टू their feedback. नंतर गिराईक गेल्यानंतर किंवा गिराईक गेल्यानंतर त्या ठिकाणी ती जी समस्या असेल त्याचं फीडबॅक आपण घेतलं गेलं पाहिजे. त्या जर समस्या सोडवण्याचा जर प्रयत्न दुकानदाराकडून जर केला गेला नसेल तर गिराईक हा नाराज असा होऊन जात असतो आणि त्या प्रमाणानुसार या ठिकाणी गिराईक हा देव आहे. दुकानदाराच्या दृष्टिकोनातून गिराईक हा देव असतो आणि म्हणून देवाला ज्या प्रमाणानुसार पुजतो त्या प्रमाणानुसार या ठिकाणी दुकानदार देखील गिराईकाला देव असं म्हणत असतो. या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की अरेंज सेमिनार अँड मीटिंग. गिरायकांचा सेमिनार अरेंज करा, त्यांची मीटिंग कॉल करा आणि त्या गिरायकाने मीटिंगमध्ये आणि सेमिनारमध्ये त्यांच्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करायला पाहिजे. इथं आपल्याला दिसून येतं की लिसनिंग देम प्रॉपरली. गिराईक हा जो आहे हा काही वेळेला त्याच्या भावनांच्या मार्फत तो त्याच्या समस्या सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वच या ठिकाणी आपल्याला जे गिराईक आहेत ते स्टँडर्ड येतात अशातला काही प्रकार नाहीये. काही काही गिराईक असल्या प्रकारचे आपल्याला दिसतात की त्यांना सांगता येत नाही. काल मी एका दुकानावर गेलो होतो, त्या गिरायकाला ब्लेड पाहिजे होतं, ब्लेड पाहिजे होतं, परंतु तो गिराईक दुकानदाराला सांगू शकत नव्हता की काय अडचण आहे. गिरायकाने त्या दुकानदाराने त्याला दोन तीनदा वस्तू दाखवल्या, परंतु होत नव्हतं. मी शेवटी सांगितलं त्यांना, जिलेट गार्ड वाला ब्लेड दाखवा. तेव्हा त्या गिरायकाला पटलं की हाही खरोखर दुकानदाराला समजलं की याला जिलेट गार्डचं ब्लेड पाहिजे होतं. बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतं की हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय गिराईक आणि दुकानदार यांच्या मार्फत चालला जाणारा व्यवसाय आहे. म्हणून गिरायकाची काळजी घ्या. या ठिकाणी शेवटलेला आपल्याला दिसून येतं की मला असं सांगावं वाटतं की स्पेशल डे अरेंज करा. आज जो दिवस अरेंज झालेला आहे तो दिवस म्हणजे कोणता आहे? स्पेशल डे आहे. आणि त्या स्पेशल डे मार्फत या ठिकाणी तुमच्याशी कम्युनिकेशन झालेलं आहे. कंपनीचे फायनान्सर किंवा या ठिकाणी आपले बजाज फायनान्सरचे जे साहेब आहेत दीपक खामनेकर सर या ठिकाणी आलेले आहेत. दोन साहेब अजून येत आहेत, त्यांची उपस्थिती देखील आपल्याला लाभेल. या ठिकाणी मी सतीश सरांना अशी रिक्वेस्ट करतो की त्या ठिकाणी हॅपी कस्टमर आणि social media persons award ceremony याच्या संदर्भात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
एक नवीन कन्सेप्ट मी यावेळेस सुरू केलेली आहे. साधारणतः आम्हाला 2012मध्ये यश एजन्सी ही फर्म आम्ही सुरू केलेली आहे. 2012पासून आम्ही सेल्स करत आहोत. पण फक्त सेल्स करणं महत्त्वाचं नाही, सेल्स आफ्टर सर्व्हिस हा खूप इम्पॉर्टंट भाग असतो. आम्ही जे सेल्स करतोय त्याबद्दल कस्टमर सॅटिस्फाय आहे का? फक्त सेल्स करणं इम्पॉर्टंट मी माझ्या माहितीप्रमाणे सेल्सला मी महत्त्व देत नाही, तर सर्व्हिसला मी महत्त्व देत असतो. तर जे काही ही कन्सेप्ट सुरू केली आम्ही.
हॅलो. साधारणतः ही एक नवीन कन्सेप्ट सुरू केली मित्रांनो. 2012पासून आम्ही यश एजन्सी हे फर्म सुरू केलेली आहे. ज्या काही आम्ही सेल्स केलेल्या आहेत आतापर्यंत, काही प्रोडक्ट सेल्स केल्यानंतर त्यांना सर्व्हिस मिळते आहे किंवा नाही, किंवा प्रोडक्ट काही खराब झाल्यानंतर आमच्याकडनं सर्व्हिस दिली जाते आहे किंवा नाही. आमचा महत्त्वाचा भाग म्हणजे आम्ही जी हा काही प्रोग्राम घेतोय, sales after service, customer will be happy or not, त्या संदर्भात आम्ही तुमचा फीडबॅक घेण्यासाठी इथं हा प्रोग्राम मॅनेज केलेला आहे. तर त्या संदर्भात आम्ही काही कस्टमर यांना बोलवलं आहे. जास्त तुमचा वेळ न घेता त्या संदर्भात त्या कस्टमरांना आम्ही बोलवणार, त्यांचा सत्कार करणार आणि आमच्यामध्ये काही उणिवा असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही पुढच्या वेळेस त्या उणिवा दूर करणार. हा एक सोशल मीडियाचा युग आहे आणि आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर सर्वात स्वस्त आणि चांगला मार्ग म्हणजे सोशल मीडिया. साधारणतः आम्ही इंस्टाग्रामवर, फेसबुकवर यश एजन्सी yawal हे चॅनल सुरू केलेलं आहे. ह्या पिरियडमध्ये आम्हाला भरभरून काही लोकांनी मदत केली, ते आमचे फॉलोअर्स झाले, आमचं स्टेटस ठेवले, त्यांचा सुद्धा सत्कार करणं आमचं कर्तव्य आहे. तर आज आमचे जे कस्टमर आहेत ते अधिक इंस्टाग्राम, फेसबुकचे आमचे फॉलोअर्स, त्यांचा आम्ही आज सत्कार करणार आहेत आणि प्रत्येक वर्षी कस्टमरकडनं फीडबॅक घेणार आहेत आणि आमच्या ज्या काही सर्व्हिस आहे त्या कशा सुधारतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर. यानंतर दिनेश पाटील सर येत आहेत, शुभम पाटील सर हे देखील येत आहेत. या जळगाव हे आलेले असतील तर कृपया त्यांनी स्टेजकडे यायचंय. त्यांचा सत्कार ठिकाणी त्यांना बक्षीस द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाप्रसंगी आपण माझा सत्कार केला, आपला खूप खूप धन्यवाद. यश एजन्सी ही yawal शहरातील किंवा yawal तालुक्यातील सगळ्यात मोठी अशी एक जिथे असं म्हणतो आपण एक मॉल आहे, तिथं सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. प्लास्टिकपासून तुम्ही आता फक्त त्यांनी मला वाटतं हेलिकॉप्टर ठेवायचं तेवढं बाकी राहिलं असेल. मी सरांशी गेल्या 2014 पासून जोडलेलो आहे आणि माझ्या घरात जेवढ्याही वस्तू असतील त्या सर्व सरांकडनं नेल्या आहेत आणि आजपर्यंत त्यांनी मला अशी एकही वस्तू अशी नाही की तिच्यासाठी त्यांनी मला सेवा दिली नाही, सर्व्हिस दिली नाही. सरांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व्हिस खूप महत्त्वाची देतात.
घेणारे आहेत शेख इस्माईल शेख इमाम, प्राथमिक शिक्षक, उर्दू विद्यालय दहीगाव. प्लीज सर यावे आणि या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी बक्षीस घेऊन जायचंय.
हॅलो, त्यानंतर मी प्राचार्य SJ Badgujar सरांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस स्वीकारावं. त्यांचं स्वागत आपले सतीश बडगुजर सर करतील.
रिक्वेस्ट केली की सर तुम्ही कार्यक्रमाला या, पाऊस सुरू असल्यामुळे प्लॅनिंग नव्हतं. सरांनी आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल अगोदर धन्यवाद.
मिस्त्री उद्योजक आमचे विद्यार्थी, लाडका विद्यार्थी माझा, आज हा तब्येत बरी नसल्यानंतर देखील ते या ठिकाणी सरांच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. त्यांचा बक्षीस देत आहेत सागर महाजन. धन्यवाद.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ तसेच आमचे मित्र सतीश सर, तसेच आमचं पहिले नाव होतं डिजिटल कॉम्प्युटर. डिजिटल कॉम्प्युटर म्हटलं सतीश सरांचं नाव पुढे यायचं आमचं. सतीश सरांशी माझा संबंध जवळजवळ आज 15 वर्षांनी जवळून आलेला आहे. चांगलं व्यक्तिमत्व, चांगलं बोलणं, प्रत्येक गिऱ्हाईकाला समजून सांगणं आणि सर्व्हिस योग्य देणं, योग्य भाव घेणं, यासाठी मी 2013 पासून बजाज फायनान्सचं कार्ड घेतलेलं आहे.
त्यांना रोहित पाटील हे बक्षीस देतील. रोहित पाटलांनी कृपया स्टेजकडे यायचंय. अजय तडवी खाली यायचंय.
सर, मी महेश वाणी, मी बजाज फायनान्सचा कस्टमर आहे आणि माझ्या घरातील सर्व वस्तू मी जवळपास यश एजन्सीमधूनच घेतलेल्या आहेत. माझा एक अनुभव मी सांगतो. 2020मध्ये मी LG कंपनीचा फ्रीज घेतला होता. त्या फ्रीजला 2024मध्ये मार्चमध्ये प्रॉब्लेम आला. त्याचा कॉम्प्रेसर खराब झालेला होता. तर मी स्थानिक मेकॅनिकला विचारलं तर साधारण 4 ते 5 हजार रुपये खर्च लागेल असं मला मेकॅनिकने सांगितलं. मला बिल सापडत नव्हतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता. मग मी सरांना सांगितलं की सर, माझे फ्रीज घेतलेला आहे वॉरंटी पिरियडमध्ये, परंतु बिल सापडत नाही आहे. सरांनी सांगितलं पाहू, काहीतरी करू आपण. मग सरांनी मला लगेच 15 मिनिटात बिलाची कॉपी माझ्या व्हॉट्सअपवर टाकली आणि मला फोन करून सांगितलं की तुमची कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे. एका तासात मेकॅनिकने मला फोन केला आणि प्रॉब्लेम विचारला आणि 2 तासात तो येऊन त्याने त्याचं काम करून मला फक्त 500 ते 700 रुपयामध्ये काम झालं. अशा प्रकारे सरांची जी सर्व्हिस आहे ती एकदम उत्तम आहे. त्या प्रकारे मी सर्व माझ्या मित्रांना, इच्छुक परिसरातील नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की आपणास जर काहीही घ्यायची वस्तू घ्यायची असली तर यश एजन्सीमधूनच घ्या आणि निश्चिंत व्हा.
सरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यायचंय. अजय तडवे या आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना बक्षीस द्यायचंय.
नमस्कार मित्रो, सर्वात सुलभ सर्व्हिस म्हणजे यश एजन्सी. आपल्याला सर्वात म्हणजे यश एजन्सीबद्दल सांगायचं तर आज ग्राहकांपर्यंत त्यांनी एवढ्या लवकर पोहोचले, त्याला कारण आहे की सतीश सरांचे जे सेवाभावी वृत्ती आहे, जे सेवा सर्वोपरी, या वृत्तीमुळे ते आज त्या ग्राहकांपर्यंत पोहोचलेले आहे. आणि मीही त्यांचा एक संतुष्ट ग्राहक असून माझ्याकडील जेवढ्याही वस्तू असतील, समजून घ्या, फ्रीज असेल, TV असेल, माझं मागे हॉटेल होतं, त्या हॉटेलच्या सर्व वस्तू मी त्यांच्याकडनंच घेतलेल्या आहेत. मी आजही त्यांच्याकडनंच घेत असतो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की हे सर्व त्यांनी शक्य केलं आपल्या सर्व्हिसमुळे आणि नेहमी ग्राहकांच्या संपर्कात राहणे, नवीन नवीन उपक्रम सुरू करणे. आणि हा जो नवीन उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे हॅपी कस्टमर, हा तर मला खूपच आवडला आणि त्यामुळे आमच्यासारख्यालाही काहीतरी हॅपी कस्टमर म्हणून खूप बनवून आम्हाला त्यांनी एक गुणी बनवून टाकलेला आहे. त्यामुळे याच्या पुढेही आम्ही त्यांच्याकडनं काहीतरी घ्यायचं आलं म्हणजे त्यांच्याकडे देणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सांगतो.
लिमिटेड यांचा स्वागत हिमांशू देशमुख हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बजाज फायनान्स लिमिटेड चोपडा या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी ते कार्यक्रमाला आवर्जून हजर राहिलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत या ठिकाणी लोकेश लाड यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. Shekhar patel जी यांना रिक्वेस्ट करतो, प्रेस रिपोर्टर दिव्य मराठी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यायचंय. त्यांना बक्षीस आमचे सतीश भाऊ बडगुजर हे देऊ इच्छितात. त्यांनी आपले मयूर महाजन हे बक्षीस देत आहे. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी अजून कुमार राहून गेलेले आहेत, जे भुसावळून आणि नेहमी आमच्याशी संपर्कात असतात, नेहमी आमच्या दुकानाशी ते जोडले गेलेले आहेत, राहतात भुसावळला परंतु वस्तू खरेदी करतात yawalवरून. तर कृपया ॲडव्होकेट गौतम सालुंखेजी यांनी कृपया या ठिकाणी यायचंय. आमचे सतीश सर त्यांना बक्षीस देऊ इच्छितात.
धन्यवाद वकील साहेब.
धन्यवाद सर. यश एजन्सी आपण हा जो उपक्रम आज राबवलेला आहे सर, मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये मी पहिल्यांदा बघतोय की एखादी एजन्सी अशी कस्टमरांचा फीडबॅकच नव्हे तर त्यांचं स्वागत आणि सत्कार त्यांना गिफ्ट देत आहे. जनरली कस्टमर आणि ओनर याचं जे रिलेशन असतं त्याचं खरं उदाहरण जर म्हटलं तर संपूर्ण व्यापाऱ्यांनीच नव्हे तर जेवढे उद्योजक आहे, नवीन उद्योजक यांनी सरांना एक आयडल मानावं की ज्यांनी 12-15 वर्षापूर्वी एक छोटंसं दुकान, त्यांनी मला सुद्धा सांगितलं की सर फक्त 2 मोबाईल घेऊन मी दुकान सुरू केलेलं होतं आणि त्या 2 दुकानाचं आज एक शॉपिंग मॉलमध्ये रूपांतर होत आहे. आणि पुढेही आमच्या शुभेच्छा सरांना असंच राहील की फक्त yawal पुरताच नव्हे तर भुसावळला सर तुम्ही एखादी शाखा ओपन करावी, कोणाला तरी जबाबदारी द्यावी आणि बजाज फायनान्सने आमचं भुसावळ जे ब्लॅकलिस्टेड केलं आहे ते कृपया करून ते सर्वांसाठी नसून फक्त काही ठरलेले लोक आहेत त्यांचे सिबिल बघूनच त्यांना त्या पद्धतीने ट्रीटमेंट देण्यात यावी आणि भुसावळकरांनाही त्या गोष्टीचा लाभ मिळावा. आणि बजाज फायनान्सचे जे काही थोडेफार जास्त नाही परंतु जे काही कस्टमरच्या लाभाचे जे काही विषय असतील, म्हणजे त्यांना काही स्टॅम्प ड्युटी किंवा काही इन्शुरन्स किंवा काही जे काही खर्च असतील याच्यामध्ये जर त्यांनी अजून काही थोडंसं व्यव केलं तर मला वाटतं ही एकमेव अशी कंपनी राहील की पूर्ण आपल्या भारताची कंपनी असून भारतावरच राज्य करेल. धन्यवाद सर.
माझ्याकडे 700 ते 800 डीलर्स आहेत, पण असं कोणी राबवत नाही. तर हे माझ्यासाठी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की स्वतःहून सर मोटिवेट आहे की आपल्या ग्राहकांना काय सर्व्हिस मिळायला पाहिजे, काय गोष्टी मिळायला पाहिजे. म्हणजे असं नाही आहे सरांचं, म्हणजे मी आता या लोकल भाषेमध्ये, मी जळगावचा जे प्रॉपर म्हणून लोकल भाषेत बोलतो, बरेच लोक असा विचार करतात जो जेवढा प्रॉफिट आला तो सब माल डब्बे में. पण सरांचा जो विषय आहे, त्यांचा जो प्रॉफिट आहे ना त्याच्यामधून ते काही ना काही उपक्रम करत असतात आणि आपल्या कस्टमरांना ते सपोर्ट करत असतात. जस्ट लाईक म्हणजे म्हणायचा अर्थ झाला तर सर मला मागे बोलले होते की सर आपण आयफोन पण चालू केलं yawal सारख्या शहरामध्ये. जळगावमध्ये 3 ते 4 डीलर आहेत फक्त आयफोनचे. जळगाव जिल्हा असून तिथं 2 ते 3 डीलर आहे आणि yawal सारख्या शहरामध्ये जर सर आयफोन सुद्धा देत आहेत म्हणजे हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. अजून सरांचं म्हटलं म्हणजे की ए पासून तर झेड पर्यंत ब्रँड जो जळगावला बऱ्याच कमी डीलरांकडे तो सुद्धा सरांकडे सर्व गोष्टी अवेलेबल आहेत कस्टमरांसाठी. आणि जे प्रोडक्ट सर, म्हणजे मी सरांचाच ओव्हरऑल सांगतोय की जे ऑनलाईनच्या रेटमध्ये जे मिळत आहेत त्यामध्ये पण सर कमी करून कस्टमरला सॅटिस्फाय करतायत त्या गोष्टी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आजच्या वेळेस बरेच आपले यंगस्टार आहेत, ते काय करतात, क्लिक करतात फ्लिपकार्ट अमेझॉनला माल येतो, तिकडे दाखवतात काही वेगळं आणि घरी काही वेगळं येतं आणि मग त्याच्यानंतर सर्व्हिससाठी भरपूर प्रॉब्लेम येतात. म्हणून आमचं पण स्वतःचं म्हणणं असं आहे की फील अँड टचचा जो फायदा आहे ना तो तुम्हाला म्हणजे तुम्ही आज 20,000ची वस्तू घेताय, 30,000ची घेताय, 40,000 रुपयाची घेताय आणि तुम्ही फक्त का 1000 रुपये कमी आहेत बुवा, त्यासाठी कस्टमर काय करतो, ऑनलाईन मध्ये क्लिक करून टाकतो, पण त्या ऑनलाईनच्या 1000 रुपये साठी बघण्यासाठी आपण 39,000 रुपये आपले दाववरती लावलेले असतात की प्रोडक्ट ओके येईल का नाही येईल, कोणाला फोन लावणार आपण जर प्रोडक्ट खराब झालं तर. तर ते आपले यश सर, जे आपले बडगुजर सर आहेत, त्या पद्धतीने सरांनी या सर्व गोष्टी राबवलेल्या आहेत की सर्व गोष्टी कस्टमरला टच अँड फील मिळायला पाहिजे. बरेच शोरूम्स आहेत, तिथं 3-4 फ्रीज असतात, 8 फ्रीज असतात, कस्टमर सॅटिस्फाईड नाही होत, मग तो मोठ्या सिटीत होतो मध्ये जातो. पण सरांनी एवढा मोठा मॉल उभा केला आहे की कस्टमर जे पण त्याला रिक्वायरमेंट आहे ते सर्व गोष्टी सरांकडे अवेलेबल आहे. त्यासाठी thank you sir, तुम्ही yawal सारख्या शहरामध्ये एवढं सर्व काही उपक्रम चालवतायत, त्यासाठी thank you sir.
Shaikh Faizan. Rehan Khan. नंतर आहे प्रवीण वाणी निशु. नंतर आहे मोहसिन खान, मुख्तार खान. मोहम्मद कैफ.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं की तो कुठे चालू आहे आता सध्या?
मोहसिन तडवी.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.